नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना आजच्या महत्त्वाच्या वीस ठळक घडामोडी आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. सर्वात मोठी शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी म्हणजे अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानासाठी भरपाईसाठी शेतकऱ्यांना दहा को दहा कोटी साडे दहा कोटी रुपये हे वितरित करण्यात येणार आहे. तर सर्वात मोठी बातमी पहिली बघा, अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार साडे दहा कोटी रुपये. चौवेचाळीस गावांच्या याद्या पोर्टलवर अपलोड. सोनपेठ तालुक्यातील चार महसूल मंडळातील बावन्न गावांपैकी आतापर्यंत चौवेचाळीस गावातील एकोणवीस हजार दोनशे सोळा शेतकऱ्यांची यादी अपलोड करण्यात आली आहे. त्यांना विकेन नंबर प्राप्त झाल्यानंतर के वाय सी करावी लागणार आहे. त्यानंतरच संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. तालुक्यातील उर्वरित गावातील याद्या महा I T पोर्टलवर अपलोड करण्याचे काम देखील सुरू आहे. अठ्ठावीस हजार चारशे एकसष्ट बाधित शेतकरी. सोनपेठ तालुक्यातील नोव्हेंबर महिन्यात अतिवृष्टी व अवेळी पावसाने सात हजार आठशे सहा हेक्टरवर शेतीचे नुकसान झाले होते. यामध्ये तालुक्यातील अठ्ठावीस हजार चारशे एकसष्ट बा बाधित शेतकऱ्यांना दहा कोटी त्रेसष्ट लक्ष बावीस हजार चौर चारशे रुपयांचा निधी खात्यावर जमा करण्यात येणार असल्याची माहिती महसूल प्रशासनाकडून देण्यात आली आहे. त्यानंतरच महसूल सहाय्यक नैसर्गिक आपत्ती विभागाचे बाळू चव्हाण काय म्हणतात, एकोणवीस हजार दोनशे सोळा शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आल्या आहेत. याचनुसार उर्वरित शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे. समोरची मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, सिंचन क्षेत्र तीस टक्केच, कशी पिकवणार शेती, शेतकरी हताश, पाण्याअभावी दरवर्षी सुपीक जमीन होत आहे ओसाड. समोरची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, मावळात जपली जाते गोवऱ्या बनवणाऱ्यांची परंपरा, सिमेंटच्या जंगलातही महत्त्व कायम. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादकांचे आठ लाखांचे चेक बाउन्स, गोंधळानंतर व्यापाऱ्याने दिली चोख रक्कम. वैजापूर बाजार समितीमधील हा झाला उघड प्रकार, शेतकऱ्यांची संतप्त भूमिका. समोरील सर्वात मोठी शेतकऱ्यांना बातमी आहे, एका एकरात शेतकऱ्याने काढली बारा लाखांची अद्रक. करंजखेडमध्ये सर्वाधिक उत्पादन काढण्याचा विक्रम, प्रति क्विंटल दहा हजार रुपयाचा मिळाला दर का अद्रकला. समोरची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजनेचे पैसे मिळेनात. प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत दोन हेक्टरच्या आत शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना शेतकरी मित्रांनो प्रत्येक महिन्याला पाचशे रुपये मिळतात. परंतु वैजापूर तालुक्यातील शिरूर शिऊर परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ही रक्कम गेल्या अनेक महिन्यापासून जमा झालेली नाही, त्यामुळे शेतकरी हा आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी समोरील बातमी, सालगड्याच्या शोधात शेतकरी पोहोचले परराज्यात. ही बातमी आहे शेतकरी मित्रांनो लातूर जिल्ह्यातील. सर्वात मोठी शेतकरी मित्रांनो आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी म्हणजे आपल्या शेतकऱ्याची लेक झाली डॉक्टर, त्यामुळे शेतकऱ्यांचा आनंद गगनात मावेना. ही बातमी आहे शेतकरी मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील. समोरील महत्त्वपूर्ण बातमी आहे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी केला फळबाग लागवड तंत्रज्ञानाचा अभ्यास. कृषी अभ्यास दौऱ्यात दोन कृषी विद्यापीठ फार्मर कंपनीला भेट. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत राज्यातील बाहेरील आयोजित शेतकरी प्रशिक्षण दौरा उत्साहात पार पडला. या दरम्यान गुजरातमधील नामांकित दोन कृषी विद्यापीठ शेतकऱ्यांना फळबाग संदर्भामध्ये प्रशिक्षण व प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेली आहे. समोरची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कुठे लुप्त झाले नैसर्गिक रंग होळीच्या पार्श्वभूमीवर. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कृषी पंपांना नियमित दिवसा वीज पुरवठा का दिला जात नाही? सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी. समोरील सर्वात मोठी शेतकऱ्यांसाठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. गडचिरोलीमधील ही आहे समोरील मोठी बातमी. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, वाघ दुडसह परिसरात बा बाजरी पीक बहरले. वाघडूसह परिसरात बाजरीचे पीक हे मोठ्या ह्याच्यात बहरले आहे. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, पाल वनक्षेत्रात वन्य प्राण्यांसाठी अकरा कृत्रिम पाणवठे तयार करण्यात आले, त्यामुळे वन्य प्राण्यांना मोठा दिलासा. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, विहिरीनं विहिरीने तळ गाठल्याने कांद्यासह भुईमुग पीक धोक्यामध्ये, शेतकऱ्यामध्ये चिंतेचे मोठे वातावरण. पिके वाढायला सुरुवात, कांद्याअभावी पाण्याअभावी कांदा करपून गेलेले आहे शेतकऱ्यांचे. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, तांदूळ शासनाचा असल्यास संभ्रम, शेकडो क्विंटल तांदूळ पिकवतो कुठे? उत्पादन नसताना तांदळाची खरेदी होते कशी? पोलीस समोर पोलिसांसमोर देखील आव्हान, उत्पादन नसताना तांदूळ एवढा मोठा येतो कुठून? समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, उशिराने गहू पेरला, लागवड खर्च वाया गेला. ही बातमी आहे शेतकरी मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातील. ओंबही भरेना, उत्पादनात झाली घट, त्यामुळे शेतकरी झाला हतबल. जिल्ह्यात रासायनिक खताऐवजी शेतकऱ्यांनी शेणखतालाच मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जिल्ह्यात रासायनिक खताऐवजी शेतकऱ्यांची शेतक शेतकऱ्यांची शेणखताला मागणी. जरा जनावरांची संख्या घटल्यामुळे शेणखतही मिळेना. तुरीचे बाजारभाव जैसे थे, शेतकऱ्यांसमोर मोठा पेच.
समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, तुरीच्या बाजारभावात फारसा चढ उतार नसल्याने तूर विकावी की घरी ठेवावी असा पेच शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला असून शुक्रवारी म्हणजे बावीस तारखेला तुरीला प्रति क्विंटल सरासरी नऊ हजार पाचशेच्या आसपास भाव मिळाला. त्यात जिल्ह्यातील अनेक शेतकरी तूर पिकाची पेरणी करतात. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात तूर उत्पादक शेतकऱ्यांना नैसर्गिक संकटाचा सामना करावा लागला. अवकाळी पावसामुळे तूर पिकाला जबर फटका बसला. शेतकऱ्यांना एकरी पन्नास किलो ते तीन क्विंटलपर्यंत उतारा आला. नवीन तूर बाजारात दाखल होण्यापूर्वीच बावीस हज बारा हजाराच्या वर भाव होते. नवीन तूर दाखल होताच बाजारभाव चक्क दहा हजारवर येऊन ठेपला. मंगरुळपीर बाजार समितीत बुधवारी तुरीला प्रति क्विंटल आठ हजार पाचशे ते नऊ हजार नऊशे रुपयेपर्यंत, मानोरा बाजार समितीत नऊ हजार दोनशे ते दहा हजार रुपयेपर्यंत भाव मिळाला. लागवड खर्चावर आधारित तुरीला किमान चौदा हजार रुपये प्रति क्विंटल भाव हवा अशी मागणी जिल्हा परिषदेचे सदस्य दिलीप देशमुख, डॉक्टर सुधीर कंवर यांनी केली. तर शेतकरी मित्रांनो, हा झाल्या महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. अशाच आपण नवनवीन शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातम्या आपण घेऊन येत घेऊन येत असतो. तर अशाच बातम्या बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.